नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण मुंबई पोलीस भरतीसाठी तसेच पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरणाचा भाग अठ्ठावीस पाहणार आहोत. यामध्ये आपण आज एकूण पन्नास प्रश्न पाहणार आहोत. याप्रमाणेच आपण इतर सत्तावीस भागामध्ये देखील प्रत्येकी पन्नास प्रश्न पाहिलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि मुंबईचा पेपर देणार आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच आपल्या चॅनलवरील मराठी व्याकरण आणि इतर विषयांचे व्हिडिओ देखील व्यवस्थित पहा, जेणेकरून तुम्हाला नक्की फायदा होईल. तर मित्रांनो, त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी आपण व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक प्रश्न विचारत असतो. त्यामुळे जर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, प्रमाण मराठी भाषेची लिपी कोणती आहे? आता या ठिकाणी मित्रांनो आपल्याला माहित आहे मराठी भाषेची लिपी कोणती? देवनागरी. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, देवनागरी लिपी आहे ती डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक दोन, घर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? आता मित्रांनो, घर हा शब्द संस्कृतमधील गृहपासून बनलेला आहे. ठीक आहे. आणि आपण काय पाहिलं होतं, जर एखादा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत आला तर त्याला काय म्हणणार? तत्सम. आणि संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्यामध्ये बदल झाला तर त्याला काय म्हणणार? तद्भव. मग या ठिकाणी गृह हा शब्द मराठीत येताना त्यामध्ये बदल होतो आणि त्याचा घर होतो, म्हणजे घर काय आहे? तद्भव शब्द आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय दोन, तद्भव शब्द. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, मूल या शब्दाचे लिंग ओळखा. आता मित्रांनो, आपण लिंग कसं ओळखतो? जर आपण तोन उच्चार केला तर काय? पुल्लिंगी. तीन उच्चार केला तर स्त्रीलिंगी आणि तेन उच्चार केला तर नपुंसकलिंगी. ठीक आहे. या दर्शक सर्वनामाचा वापर करून आपण लिंग ओळखतोय. मग या ठिकाणी हा शब्द आहे तो तिन्ही लिंगामध्ये वापरला जातोय, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय चार, तिन्ही लिंग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार, आजारी मगर सुद्धा दयाळू नसते, शब्दशक्ती ओळखा. आता मित्रांनो, शब्दांची शक्ती किती? तीन, अभिधा, लक्षण आणि व्यंजना. मग या ठिकाणी पहा, आजारी मगर सुद्धा दयाळू नसते, म्हणजे मित्रांनो आजारी मगरीजवळ जरी आपण गेलो तर ते आपल्याकडून सांत्वन करून घेणार नाही, तर ते आपल्याला पकडणारच आहे. ठीक आहे. म्हणजे आपल्याला खायला बघणार आहे. याचाच अर्थ काय, जर एखादी व्यक्ती देखील आजारी असेल किंवा शांत वाटत असेल आणि आपल्याला वाटत असेल की ते आपल्याला निरुपद्रवी आहे, परंतु ते ती देखील आपल्याला नुकसान पोहोचवू शकते, म्हणून या ठिकाणी आहे असा अर्थ न घेता आपण काय करतोय? व्यंगात्मक अर्थ घेतोय. म्हणून या ठिकाणी व्यंजना शब्दशक्ती आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, व्यंजना शब्दशक्तीचा अर्थ व्यंगार्थ. ठीक आहे. त्यासोबतच मित्रांनो, अभिधा कधी असते? तर ज्यावेळी आपण बोललेला अर्थ आहे असा घेतो तेव्हा. आणि लक्ष्यार्थ कधी? आपण बोललेल्या शब्दांना सुसंगत अर्थ घेतो तेव्हा. आणि व्यंगार्थ कधी? आपण बोललेल्या शब्दांचा व्यंगात्मक अर्थ घेतो तेव्हा. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणता पर्याय शुद्ध शब्द आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी अखंडित अशुद्ध आहे, आस्थास्थ अस्था दिलंय अशुद्ध आहे आणि अंधारस्थ आधार दिलंय हे देखील अशुद्ध आहे. तर मित्रांनो अभिमान हा शब्द शुद्ध आहे. या प्रकारचे सोपे प्रश्न देखील परीक्षेला येणार आहेत, त्यामुळे सर्व शब्द व्यवस्थित पाहून घ्या. पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, मी आज खूप अभ्यास करणार आहे या वाक्यातील उद्देश ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी वाक्यामध्ये जो क्रिया करतोय तो कोण असतो? कर्ता. आणि वाक्यामध्ये ज्याच्याबद्दल माहिती सांगितलेली असते तो कोण असतो? उद्देश. म्हणजे अर्थातच कर्ता आणि उद्देश एकच असतात. आणि या मित्रांनो या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? तर अभ्यास करणारा व्यक्ती म्हणजे मी. म्हणजे या ठिकाणी उद्देश कोणता? पर्याय एक, मी हा उद्देश आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सात, पराक्रमी राजा प्रजेचे कल्याण करत होता, उद्देश विस्तार ओळखा. आता मित्रांनो उद्देश विस्तार म्हणजे काय? तर या ठिकाणी पहा, वाक्यामध्ये जो उद्देश असतो म्हणजे कर्ता असतो, त्याच्याबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द जर कर्त्याच्या आधी आले असतील तर त्या ठिकाणी त्याला काय म्हणणार? उद्देश विस्तार म्हणणार. ठीक आहे, आणि कर्त्यानंतर आले असतील तर त्याला काय म्हणणार? विधानपूरक म्हणणार. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, पराक्रमी राजा प्रजेचे कल्याण करत होता, यामध्ये राजाबद्दल माहिती दिलेली आहे, म्हणजे राजा काय आहे? कर्ता आहे, उद्देश आहे. आणि मित्रांनो त्याच्या अगोदर पराक्रमी हे विशेषण आलेलं आहे, म्हणजे हे काय आहेत तर उद्देश विस्ताराचे शब्द आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, पराक्रमी हा उद्देश विस्तार या वाक्यामध्ये आलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ, नुकसान होता होता टळले या अर्थाची म्हण कोणती आहे? आता या ठिकाणी पहा, नुकसान होता होता टळले म्हणजे काय? तर गळ्यातले तुटले आणि ओटीत पडले. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर असेल. गळ्यातलं म्हणजे सोन्याचा दागिना तुटला आणि तो आपल्याच ओटीत पडला म्हणजे नुकसान होणार होतं, परंतु ते झालं नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, कार्यक्रम सोमवारी किंवा बुधवारी असेल हे वाक्य कार्यक्रम कधी असेल असे सांगते. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, हे चिन्ह कोणतं आहे? विकल्पबोधक चिन्ह किंवा विकल्प चिन्ह. आणि मित्रांनो त्यांना त्याचा अर्थ काय असतो? किंवा. म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणूया, कार्यक्रम हा सोमवारी किंवा बुधवारी असेल. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन. प्रश्न क्रमांक दहा, टिंब टिंब करंडा सामान्य रूपाचा विचार करून योग्य शब्द निवडा. आता मित्रांनो कुंकू, कुंकूचं सामान्य रूप काय असतं? कुंकुवा असतं, कुंकुवा. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी करंडा कशाचा असणार आहे? कुंकुवाचा. ठीक आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. करंड्यामध्ये काय ठेवतात? कुंकू. आणि कुंकूचं सामान्य रूप काय असतं? कुंकुवा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या अलंकारामध्ये कल्पना चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडलेली असते? आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा एखाद्या पद्यामध्ये गद्यामध्ये कल्पना ही चढत्या क्रमाने किंवा उतरत्या क्रमाने मांडून त्या ठिकाणी चमत्कृती साधलेली असते तेव्हा त्या ठिकाणी सार हा अलंकार असतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन सार. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो अतिशयोक्ती म्हणजे काय? एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा वाढवून सांगणे म्हणजे अतिशयोक्ती. ससंदेह म्हणजे काय? एखादी गोष्ट आहे किंवा नाही यासंबंधी संदेह निर्माण होणे म्हणजे ससंदेह. आणि रूपक म्हणजे काय? जेव्हा उपमेय आणि उपमान यांच्यामध्ये एकरूपता आहे असं वर्णन केलेलं असतं तेव्हा त्या ठिकाणी रूपक अलंकार असतो. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा, वर्म समानार्थी शब्द निवडा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा वर्म म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीचं रहस्य. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन रहस्य. आपण म्हणतो ना वर्मावर घाव घातला, त्याचप्रमाणे रहस्यावर किंवा आतल्या गोष्टीवर घाव घातला असं म्हणू शकतो आपण. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, पडलो पण थांबलो नाही या वाक्यात कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे? आता या ठिकाणी मित्रांनो पहा, या ठिकाणी पण हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. आणि मित्रांनो काय दाखवत आहे हे? तर पडलो ही गोष्ट थांबलो नाही यापेक्षा न्यून आहे, कमी दर्जाची आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं आपलं उत्तर काय असलं पाहिजे? जर एखाद्या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्यय आलं आणि ते अव्यय जर एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीपेक्षा न्यून आहे, कमी आहे असं दाखवत असेल तर त्या ठिकाणी ते अव्यय न्यूनतबोधक उभयान्वयी अव्यय असतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय एक न्यूनतबोधक हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, ऐतोबा कोणाला म्हणता येईल? आता या ठिकाणी पहा ऐतोबा म्हणजे काय? तर काम न करता खाणारा किंवा आयते खाणारा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, काम न करणाऱ्या मनुष्याला ऐतोबा असं म्हणू शकतो आपण. प्रश्न क्रमांक पंधरा, आत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. मित्रांनो शब्द सोपा आहे आणि प्रश्न देखील सोपा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला येत आलेले आहेत आणि येतील देखील, त्यामुळे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे कोणत्याही शब्दाला कमी समजायचं नाहीये. आतचा विरुद्धार्थी बाहेर. ठीक आहे, पर्याय चार.
तर मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नपत्रिकेची जे आपण प्रश्न सोडवतोय त्याची पी डी एफ हवी असेल तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, या व्हिडिओखाली पी डी एफ असं कमेंट करायचं आहे. ज्यावेळी व्हिडिओखाली पन्नास कमेंट्स होतील त्यावेळी आपण आपल्या पी डी एफची लिंक आपल्या व्हिडिओखाली व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला देखील पी डी एफ हवी असेल आणि ती देखील उत्तरपत्रिकेसह म्हणजेच आन्सर कीसह, तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त व्हिडिओखाली पी डी एफ असं कमेंट करायचं आहे. प्रश्न क्रमांक सोळा, मूळ धातूंना टिंबटिंब असं देखील म्हणतात. आता मित्रांनो, धातू म्हणजे काय, ज्यांना कोणत्याही प्रकारचा प्रत्यय लागलेला नाही असा. आणि मित्रांनो त्यांनाच काय म्हणतात, सिद्ध शब्द. ठीक आहे, सिद्ध शब्द म्हणजे काय, ज्यांना कोणत्याही प्रकारचा प्रत्यय जोडला गेला नाही असा, म्हणजे त्या ठिकाणी मूळ धातू म्हणजे काय, सिद्ध शब्द. पर्याय दोन. प्रश्न क्रमांक सतरा, अरे हे कोणत्या प्रकारचे केवल प्रयोगी अव्यय आहे? आता मित्रांनो अरे, अगो, अग हे आपण कधी वापरतो, एखाद्याला हाक मारताना, एखाद्याशी बोलताना, म्हणजे हे कोणते असतील, संबोधन दर्शक. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन, संबोधन दर्शक. मग मित्रांनो मौनदर्शक कोणते कोणते, गप, चूप, गपचूप इत्यादी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठरा, राजूला टिंबटिंब भरपूर शुभेच्छा मिळाल्या, वाक्य पूर्ण करा. आता या ठिकाणी पहा वाक्य कसं असतं, राजूला जन्मदिवशी म्हणजे जन्माच्या दिवशी भरपूर शुभेच्छा मिळाल्या, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय तीन, राजूला जन्मदिनी म्हणजे जन्माच्या दिवशी भरपूर शुभेच्छा मिळाल्या. प्रश्न क्रमांक एकोणीस, आजन्म या सामासिक शब्दाचा विग्रह कसा होईल? आता या ठिकाणी पहा आजन्म हा कोणत्या समासातील शब्द आहे, अव्ययीभाव समासातील, कारण यामधील पहिलं पद महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी आपण काय म्हणूया, आजन्मचा विग्रह कसा होईल, जन्मापासून. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर असेल, आजन्म जन्मापासून आणि आमरण मरेपर्यंत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, पक्ष्यांची ही जात आता दुर्जन होत चालली आहे, कोणता शब्द बदलल्यास वाक्याला पूर्ण अर्थ प्राप्त होईल? आता या ठिकाणी मित्रांनो दुर्जन असतं का, दुर्जन नसतं, दुर्लभ असतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी दुर्जन हा शब्द बदलायला पाहिजे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय चार, दुर्जन हा शब्द बदलल्यानंतर वाक्याला पूर्ण अर्थ प्राप्त होणार आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, पिण्याजोगा द्रव पदार्थ टिंबटिंब असतो. मित्रांनो जो द्रव पदार्थ आपण पिऊ शकतो त्याला आपण काय म्हणतो, पेय म्हणतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय तीन, पेय. प्रश्न क्रमांक बावीस, या स्वार्थी जगात जास्त हरिश्चंद्र बनू नको, अधोरेखित नामाचा प्रकार कोणता? आता या ठिकाणी पहा अधोरेखित नाम कोणता आहे, हरिश्चंद्र. आणि मित्रांनो यातून कशाचा बोध होतोय, तर या ठिकाणी एखादी सत्य वागणारी, सत्य बोलणारी व्यक्ती याचा बोध होतोय. म्हणजे काय, तर एखादा विशिष्ट गुणधर्म असणाऱ्या व्यक्तींचा समूह किंवा व्यक्ती या संबंधी हा शब्द वापरला जातोय, म्हणजे हा शब्द सामान्य नामाप्रमाणे वापरला जातोय. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी हरिश्चंद्र हा शब्द सामान्य नाम म्हणून काम करतोय. ठीक आहे, पर्याय चार आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक तेवीस, समूहदर्शक शब्द निवडा उसाची. आता मित्रांनो उसाची काय असते? मोळी असते. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, प्रश्नार्थक वाक्य ओळखा. आता या ठिकाणी मित्रांनो प्रश्नार्थक वाक्यामध्ये मुळातच प्रश्नचिन्ह असतं, त्यासोबतच प्रश्न विचारला गेलेला असतो आणि त्यामध्ये कोण, काय, कधी, कुठे याने प्रश्न विचारलेले असतात. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आजीचा चष्मा कुठे ठेवला हे काय प्रश्नार्थक वाक्य, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. यामध्ये प्रश्नचिन्ह देखील आहे आणि कुठे देखील आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, एकाची जळते दाढी दुसरा त्यावर पेटवू पाहतो विडी, या म्हणीचा योग्य अर्थ स्पष्ट करणारा पर्याय निवडा. आता मित्रांनो एकाचं नुकसान होत आहे, त्यातून दुसरा व्यक्ती आपला फायदा होण्याचा किंवा आपला लाभ होण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे? दुसऱ्याच्या अडचणीत स्वतःचा फायदा करून घेणे, म्हणजेच एकाची जळते दाढी त्यावर दुसरा पेटवू पाहतो विडी, पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, वाचाळचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. आता मित्रांनो वाचाळ म्हणजे काय तर खूप बोलणारा, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अबोल म्हणजे न बोलणारा, पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, डॉक्टरांची चिठ्ठी लिहून झाली, प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी आपण प्रयोग कसा ओळखायचा ते पाहिलेलं आहेच, त्यासोबतच पहा या, या वाक्यामध्ये डॉक्टरांची कर्ता आहे, चिठ्ठी कर्म आहे आणि लिहून झाली क्रियापद आहे. आणि आपण काय पाहिलं होतं, जर कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्मणी प्रयोग असतो. आणि या वाक्यामध्ये पहा चिठ्ठीचं ज्यावेळी आपण चिठ्ठ्या करतो त्यावेळी काय होतं, झालीचं झाल्या होतं. ठीक आहे, डॉक्टरांच्या चिठ्ठ्या लिहून झाल्या असं होतं. म्हणजे या ठिकाणी काय होतंय तर ज्यावेळी आपण कर्माचं रूप बदलतोय त्यावेळी क्रियापदाचं रूप देखील बदलतोय, म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. आणि या ठिकाणी लिहून झाली म्हणजे क्रिया पूर्ण झाली, म्हणजे या ठिकाणी समापन झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो, कर्मणी प्रयोग आहे आणि त्याचा प्रकार आहे समापन कर्मणी. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. नवीन कर्मणी कधी असेल, जेव्हा वाक्यामध्ये इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे रचना असेल तेव्हा. पुराण कर्मणी जेव्हा त्यामध्ये करियले, करिजेले यासारखे शब्द असतील तेव्हा. आणि शक्य कर्मणी कधी असेल तर ज्यावेळी वाक्यामध्ये शक्य क्रियापद असेल, म्हणजेच कर्मावर जी क्रिया होते ते करण्याचं सामर्थ्य कर्त्यामध्ये आहे असं वर्णन असेल तेव्हा शक्य कर्मणी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कथा लिहिताना त्याने नायकासाठी भारदस्त विशेषण वापरले, अधोरेखित शब्द कशाचे काम करतो. आता या ठिकाणी पहा अधोरेखित शब्द कोणता आहे, विशेषण. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा विशेषण काय असतं तर नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात, विशेषण म्हणतात. परंतु या ठिकाणी विशेषण हा शब्दच वाक्यामध्ये नाम म्हणून आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय चार नाम. तर मित्रांनो या विशेषण या नामाला भारदस्त हे विशेषण जोडलं गेलेलं आहे, हे देखील नवल आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, दिगंबर हा संधियुक्त शब्द तयार होताना कोणत्या वर्णात बदल झालेला दिसून येतो? आता मित्रांनो दिगंबरचा संधी विग्रह कसा होतो? दिक अधिक अंबर. या ठिकाणी कच काय होतं? ग होतंय. म्हणजे या ठिकाणी बदल कशामध्ये होतोय? क मध्ये होतोय. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस, एका पाठोपाठ एक असे खूप प्रश्न विचारणे हे सांगणारा वाक्प्रचार पूर्ण करा. प्रश्नांची टिंबटिंब करणे. मित्रांनो एका पाठोपाठ एक अनेक प्रश्न विचारणे म्हणजे काय? प्रश्नांची सरबत्ती करणे. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान या विषयाचे सराव प्रश्न क्विज मार्फत सोडवायचे आहेत आणि सराव करायचा आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण यासारख्या विषयांचे पन्नास ते शंभर सराव प्रश्न अभ्यासासाठी दिले जातात. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून करायचा आहे, त्यासाठी प्रश्नोत्तरे सोडवायचे आहेत, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
प्रश्न क्रमांक एकतीस, पोलिसांनी मुद्देमाल हस्तगत केला या वाक्यातील वाक्प्रचाराचा अर्थ पोलिसांनी टिंबटिंब असा होतो. मित्रांनो पोलिसांनी मुद्देमाल हस्तगत केला म्हणजे मुद्देमाल ताब्यात घेतला. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, शब्दाच्या खालीलपैकी कोणत्या जातीस प्रतिनामे असे देखील म्हटले जाते? आता मित्रांनो आपण सर्वनामाची व्याख्या पाहिली होती. नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? सर्वनाम म्हणायचं. मग या ठिकाणी मित्रांनो त्यालाच आपण काय म्हणतोय? प्रतिनाम असं देखील म्हणतोय, कारण त्याचा वापर नामाच्या ऐवजी केला जातोय, म्हणजे प्रतिनाम म्हणून केला जातोय. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे? प्रतिनामे कोणती? पर्याय चार सर्वनाम. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, तुमच्याकडे माझे काही पैसे शिल्लक आहेत या वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जेव्हा एखादी गोष्ट दुसऱ्याकडे आहे किंवा दुसऱ्याशी संबंधित आहे त्यासाठी कडे, लागी यासारखे शब्दयोगी अव्यय जोडले असतील तेव्हा त्या ठिकाणी कडेला काय म्हणायचं? तर दिक्वाचक शब्दयोगी अव्यय म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार दिक्वाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, रेणूसोबत हॉस्पिटलमध्ये कोणीतरी नको का? विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. आता मित्रांनो याचा मूळ अर्थ काय होतोय? रेणूसोबत हॉस्पिटलमध्ये कोणीतरी असायला हवे. म्हणजे या ठिकाणी विधानार्थी वाक्य कसं असणार आहे? रेणूसोबत हॉस्पिटलमध्ये कोणीतरी असायला हवे किंवा पाहिजे. ठीक आहे, पर्याय चार. प्रश्न क्रमांक पस्तीस, आहे मी राक्षस जरी हृदय माझे भगवंताचे अलंकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, जेव्हा वाक्यामध्ये सांगितलेली गोष्ट ही प्रत्यक्षात नसते किंवा जी गोष्ट बोलली तशी नसून त्याच्या विरोधी असते तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? विरोधाभास अलंकार असतो. ठीक आहे, म्हणजे राक्षस आणि भगवंत हे काय विरोधार्थी आहेत, विरोधक आहेत, म्हणजे या ठिकाणी विरोधाभास हा अलंकार असणार आहे. ठीक आहे, पर्याय चार आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो रूपक कधी असतो? जेव्हा उपमेय आणि उपमान हे एकरूप आहेत असं वर्णन केलेलं असतं. तर चेतन गुणोक्ती म्हणजे काय? जेव्हा निर्जीव वस्तूला सजीव असल्याची उपमा दिली जाते तेव्हा. आणि अनन्वय कधी? जेव्हा एकासारखी एकच गोष्ट जगात अस्तित्वात आहे, दुसरी गोष्ट होऊ शकणार नाही असं वर्णन असतं तेव्हा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, नीला सकाळी सकाळी गाणे गात आहे या वाक्यातील धातुसाधित शब्द ओळखा. आता मित्रांनो धातुसाधित म्हणजे काय? तर धातूला प्रत्यय लागून जो शब्द बनतो त्याला काय म्हणायचं? धातुसाधित म्हणायचं. मग मित्रांनो या ठिकाणी पहा, गा या धातूला तो हा प्रत्यय लागून गात हा धातुसाधित शब्द तयार झालेला आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे, गा या धातूला तो हा प्रत्यय लागलेला आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, वराह म्हणजे काय? आता मित्रांनो वराह म्हणजे काय? डुक्कर. ठीक आहे, पर्याय एक आपलं उत्तर आहे. मीन म्हणजे मासा. प्रश्न क्रमांक अडतीस, कवी या शब्दाचे सामान्य रूप खालीलपैकी कोणते असेल? आता मित्रांनो कवी या शब्दाला प्रत्यय लागताना त्याच्या रूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणणार? सामान्य रूप. आणि कवीचं सामान्य रूप काय होतं? कवीच राहतं. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे कवी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सगळे काही भेटून पण टिंबटिंब नसेल तर ते सुख काय कामाचे? हे वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य शब्द निवडा. आता मित्रांनो सर्व काही भेटलं, खूप पैसा कमवला, परंतु समाधान नाही भेटलं तर ते सुख काहीच कामाचं नाही असा अर्थ असतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय तीन समाधान. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, खालील शब्दांतून शुद्ध शब्द निवडा. आता मित्रांनो तिप्पट हा शब्द कसा लिहिला जातो? पर्याय दोन प्रमाणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, करिता साठी निमित्त ही कोणत्या प्रकारची शब्दयोगी अव्यय आहेत? मित्रांनो करिता साठी निमित्त हे काय दाखवतायत? एखादी गोष्ट करण्यामागचा हेतू दाखवतायत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे? हे काय आहेत? हेतुवाचक शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, पर्याय चार आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो शब्दयोगी अव्ययाचे एकूण सतरा प्रकार आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा, ते देखील आपण इतर व्हिडिओमध्ये पाहिले असतील आणि इथून इथून पुढे देखील पाहणार आहोत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, मऊ मऊ हे विशेषण टिंबटिंब आहे. मित्रांनो मऊ मऊ यामध्ये मऊ आणि मऊ हा शब्द रिपीट झालेला आहे आणि आपण काय पाहिलं होतं? जो तर या ठिकाणी एकच शब्द पुन्हा पुन्हा येतो आणि त्यामुळे एक नवीन शब्द तयार होतो, तेव्हा त्याला काय म्हणायचं? पूर्णाभ्यस्त शब्द. ठीक आहे, पर्याय चार आपलं उत्तर आहे. जर मित्रांनो या ठिकाणी म जागी ग क काय आलं असतं आणि शब्द अर्थपूर्ण झाला असता तर त्या ठिकाणी काय झालं असतं? एक अक्षर बदलल्यामुळे अंशाभ्यस्त झाला असता. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पावसाची. मित्रांनो पावसाची काय असते? रिमझिम आणि रिपरिप. पावसाची रिमझिम असते किंवा रिपरिप असते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय एक रिमझिम. पर्यायामध्ये काही वेळा रिपरिप देखील असू शकते. ठीक आहे, काही कवी तर त्यासाठी पिरपिर असं देखील वापरतात. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, टिंब टिंब मला तुझे भाषण आवडले. रिकाम्या जागी योग्य केवल प्रयोगी अव्यय निवडा. आता मित्रांनो या ठिकाणी काय केलं जातंय? प्रशंसा केली जाते. मग त्या ठिकाणी काय वापरलं जाईल? छान, वा, वाह वा. ठीक आहे, मग या ठिकाणी कोणता आलेला आहे? छान आलेला आहे. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, तोंडसुख घेणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. मित्रांनो तोंडसुख घेणे म्हणजे काय? बडबडणे, बोलणे, ओरडणे किंवा एखाद्याला झापणे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय चार, खरडपट्टी काढणे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, रानकवी या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? मित्रांनो रानकवी किंवा निसर्ग कवी कोणाला म्हणायचं? ना धो महानोर. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो जर पर्यायामध्ये ना धो महानोर नसेल आणि निसर्ग कवी असं विचारलं तर कोण? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, बेडूक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? मित्रांनो बेडूकचं स्त्रीलिंगी रूप काय असतं? बेडकी. पर्याय एक. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, यशोदेचा कृष्ण सुंदर दिसतो या वाक्यातील सुंदर हा शब्द टिंबटिंब आहे. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, कृष्ण काय उद्देश, यशोदेचा उद्देश विस्तार आणि दिसतो विधेय आहे. आणि मित्रांनो या विधेयासाठी आलेलं क्रियाविशेषण किंवा विशेषण काय आहे? सुंदर. म्हणजे याला काय म्हणणार आपण? विधिपूरक. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, खालीलपैकी कोणत्या वर्णाला कंपित वर्ण असेही म्हणतात? मित्रांनो ज्या वर्णाचा उच्चार करताना तोंडात कंपन होतं त्याला काय म्हणायचं? कंपित वर्ण. आणि तो कोणता आहे? र. र. ठीक आहे, असा उच्चार होतोय म्हणजे या ठिकाणी हा काय कंपित वर्ण. पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, हाताच्या काकणाला आरसा कशाला या म्हणीचा अर्थ कोणता? आता मित्रांनो हातच्या काकणाला आरसा कशाला म्हणजे काय? तर एखादी गोष्ट आपल्या समोर आहे तर त्यासाठी पुराव्याची गरज नाही. ठीक आहे, म्हणजे काय आपलं उत्तर असणार आहे? काही गोष्टींना पुराव्याची गरज नसते. पर्याय एक. तर मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील सर्व माहिती समजली असेल आणि सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लक्षात आली असतील. त्याचबरोबर जर तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओ खाली पी डी एफ असं कमेंट करा, हे आपण आधीच सांगितलेलं आहे. त्यासोबतच जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. प्रश्न आहे, उपमेय आणि उपमान यांच्यातील एकरूपता दाखवण्यासाठी टिंबटिंब हा अलंकार वापरतात. उपमा, रूपक, अर्थांतरन्यास, उत्प्रेक्षा. जर व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल किंवा तुमचा अभ्यास चांगला झाला असेल तर या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि व्हिडिओमधील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित समजली असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करण्यासाठी तसेच इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे प्रश्नोत्तरे दररोज सोडवण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर अपडेट्स यांची माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.